नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे महाराष्ट्रात महारवतनी जमीन मुक्ती लढा उभा करणार डॉक्टर महेशकुमार कांबळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजीपासून कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याजवळ समस्त आंबेडकरी समाजासोबत आमरण उपोषणाचा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा इशारा महाराष्ट्रात महारवतनी जमीन मुक्ती लढा उभा करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या आधी म्हणजेच एकोणीसशे तीस साली संस्थानिकांनी मुंबई हलके गाव नोकर कायदा रद्द नुसार महार मांग समाजाला लाखो हेक्टर महार वतनी जमिनी दिल्या भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर सन एकोणीसशे एकोणसाठ साली महाराष्ट्र सरकारने मुंबई हलके गाव नोकर कायदा रद्द केला आणि एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळ परिस्थितीमुळे महार व मांग समाजाच्या वतीने जमिनी तुटपुंज्या किमतीवर धनदांडग्या लोकांना बळकावल्या असा आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे एकोणीसशे ऐंशी पासून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील धनदांडग्या व प्रस्थापितांनी दादागिरीने गरीब परिस्थितीचा फायदा घेऊन महारवतनी जमिनी बळकावल्या आहेत त्याची चौकशी करावी विभागीय आयुक्त तथा जिल्हा अधिकारी यांची परवानगी न घेता खरेदीपत्र झाले आहेत अशा महार वतनी जमिनीची खरेदी विक्री दस्ताची चौकशी समिती नेमून तपासणी करण्याचे आदेश मुख्यमंत्री यांनी देऊन तसेच सर्व बेकायदेशीर खरेदी दस्त रद्द करून मूळ वतनदाराला ती जमीन मिळावी या मागण्या चौदा ऑगस्ट रोजीपर्यंत मान्य न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी समाजाला सोबत घेऊन कोल्हापूर येथील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा समस्त आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार यांनी दिला आहे महाराष्ट्रातील समस्त आंबेडकरी समाजाचा महार आत्ताच्या बौद्ध तसेच आधीच्या मातंग समाजाचा हा जिवाळ्याचा एक प्रश्न आहे की एकोणीसशे भारत देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी एकोणीसशे तीस सालापासून महाराष्ट्रातील संस्थानिकांनी महार वतनी जमिनी ह्या महार व मांग समाजातील लोकांना त्यावेळेला दिल्या होत्या आणि या भा महाराष्ट्रात लाखो हेक्टर जमीन दिली होती पण त्यावेळेला जो काही मुंबई हलके गाव नोकर कायदा अस्तित्वात होता तो मुंबई गाव हलके नोकर कायदा एकोणीसशे एकोणसाठ साली भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारनं रद्द केला आणि तो रद्द केल्यानंतर सात बाऱ्यावर आधी समस्त आंबेडकरी समाज किंवा समस्त महार समाज समस्त मांग समाज अशा ज्या सात बारा सदरी नोंदी होत्या त्या, त्या नोंदी कमी करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सहा पट पैसे भरून जुनी शर्त आणि तीन पट पैसे भरून नवीन शर्त कमी करण्यासाठी पैसे भरून घेऊन त्या जमिनी रिग्रँड केल्या व समस्त महार समाज किंवा समस्त मांग समाज यांची सगळ्या वतनदारांची वैयक्तिक नावं सात बारा सदरी नोंद करण्यात आली आणि यामध्ये महत्वाचं की परिस्थिती आता काय निर्माण झाली की आधीच्या संस्थानिकांनी ज्या महारवतनी जमीन आमच्या समाजातील लोकांना दिलेल्या होत्या त्या जमिनी आज आमच्या समाजाकडे किती राहिलेल्या आहेत ह्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे त्याचं कारण असं की एकोणीसशे बहात्तर ला एको जो दुष्काळ पडला त्या दुष्काळानंतर आमच्या महार समाज असेल मातळी समाजाची आर्थिक परिस्थिती ढासळलेली होती समाजामध्ये हालाकी जीवन जगत होते त्यावेळेला त्या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील गावागावातील स्थानिक धनदानव्या लोकांनी थोड्याफार तुटपुंज्या धान्यासाठी तुटपुंज्या पैशासाठी ह्या जमिनी काढून घेतल्या बळकावल्या आणि <coughs> आज सुद्धा अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या काही अशा जमिनी बळकावण्यात आल्या एकोणीसशे ऐंशी सालापासून ते आज अखेर अशा बळकावलेल्या जमिनींची शासनानं तात्काळ चौकशी करावी चौकशी नेमावी आणि यातनं काय असेल ते सत्य बाहेर काढावं हा आमचा पहिला मुद्दा होता दुसरा मुद्दा आमचा असा होता की महारवतनी जमीन खरेदी विक्री करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाचे सहा विभाग आहेत या सहा विभागामध्ये सहा विभागीय आयुक्त कार्यरत आहेत आणि मारवतली जमीन खरेदी विक्री करण्यापूर्वी या विभागीय आयुक्तांची रीतसर परवानगी घ्यावी लागते आदेश घ्यावा लागतात पण या एकोणीसशे ऐंशी नंतर आज अखेर महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात विभागीय आयुक्तांची परमिशन खरेदी विक्रीला न घेता लाखो हेक्टर जमीन ही खरेदी विक्री रजिस्ट्रार यांना हाताशी धरून महार समाजाच्या लोकांना तुटपुंजी रक्कम देऊन ही जमीन खरेदी करून आपल्या नावावर करून काही लोकांनी घेतलेली आहे या सर्व खरेदी दस्तांची एकोणीशे ऐंशी पासून आज अखेर तात्काळ महाराष्ट्र शासनानं चौकशी करावी यासाठी स्पेशल चौकशी समिती नेमावी आणि असे सगळे दस्त जे आहेत खरेदी दस्त ते तात्काळ रद्द करून त्या सगळ्या महार वतनी जमिनी महार व मान समाजाच्या मूळ वतनदारांना परत कराव्यात त्यांची नावं मालक सागरी परत लावण्यात यावीत अशा पद्धतीची दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे हा के जर आम्ही या दोन्ही मागण्या केलेल्या महाराष्ट्र शासनाला जर शक्य नसतील तर महाराष्ट्र शासनानं या महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या शासकीय जमिनी आहेत जी जी गायरान आहेत या जमिनी मार व मातंग समाजाला तात्काळ त्यांच्या त्यांच्या त्या तिथल्या ते ते स्थानिक लोक लोकसंख्येनुसार त्या जागा कसून खाण्यासाठी मालक म्हणून देण्यात याव्यात अशा पद्धतीची मागणी आज आपण समस्त आंबेडकरी समाज महाराष्ट्र राज्याच्या वतीने करतोय आणि मी आज इशारा हो देतोय महाराष्ट्र शासनाला की या महाराष्ट्र शासनानं गंभीरपणे या प्रकरणाची दखल घ्यावी आज मी महार वतनी जमीन उभा करतोय आणि ह्याच ह्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत आणि जर चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ह्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हो आरक्षणाचे जनक आदरणीय राजर्षी शाहू महाराज यांच्या कोल्हापुरातील पुतळ्याजवळ मी समस्त आंबेडकरी समाजाला घेऊन आमरण उपोषणात बसणार आहे असा मी जाहीर इशारा देतो आणि चालू अधिवेशनामध्ये तात्काळ या आमच्या मागण्यांची दखल घेऊन या महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी योग्य तो निर्णय घ्यावा चौकशी हो समिती नेमावी आणि महार जमीन या आमच्या मूळ वतनदारांना कशा मिळवून देता येतील या पद्धतीने पावलं उचलित अशा पद्धतीने मी अपेक्षा पाहतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र जय जिजाऊ जय शिवराज